U P S C किंवा एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करताना नेहमी एक प्रश्न विचारला जातो की मी जर ॲव्हरेज स्टुडंट असेल, मला शाळेमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये पडलेले मार्क्स हे अत्यंत कमी असतील, तर मी ह्या स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकतो का? खरं तर हा प्रश्न अत्यंत रास्त आहे. मात्र या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपल्याला खूप वेगळ्या पद्धतीने या प्रश्नाकडे बघावं लागेल. मी ॲव्हरेज स्टुडंट आहे म्हणजे नेमकं काय आहे? आपण ॲव्हरेज स्टुडंट आहोत हे कशाच्या आधारे ठरवलं जातं किंवा आपल्याला पडलेले जे मार्क्स आहेत ते मार्क्स का कमी पडलेले आहेत? तर या देखील काही प्रश्नांची उत्तर आपण सर्वप्रथम शोधायला हवी. त्याच्यानंतरच मग आपल्याला जे वेगवेगळे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नाच्या अंतिम उत्तराकडे आपल्याला जाता येतं. आता जर मी ॲव्हरेज स्टुडंट असेल म्हणजे काय, तर ॲव्हरेज स्टुडंट म्हणजे काय हे पहिल्यांदा आपल्याला डिफाईन तर करावं लागेल, ते ठरवावं तर लागेल. शाळा कॉलेजमध्ये असताना वेगवेगळ्या कारणांमुळे एखाद्या विद्यार्थ्याला अत्यंत कमी मार्क्स पडलेले असू शकतात. यू पी एस सी किंवा एम पी एस सीची तयारी करत असताना त्यांच्या ज्या काही पात्रता आहेत त्याच्यामध्ये अर्थातच असं कुठं म्हटलेलं नाही की तुम्ही आउटस्टँडिंग स्टुडंट असायला पाहिजे, तुम्ही ॲव्हरेज स्टुडंट असायला पाहिजे. खरं तर कुठलीही स्पर्धा परीक्षा जर आपल्याला पास करायची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन गोष्टी असणं अत्यंत आवश्यक आहे. एक सर्वप्रथम म्हणजे क्षमता, दुसरं म्हणजे कौशल्य. आता ही जी क्षमता जी आहे ती क्षमता प्रत्येकाकडं असते, मात्र त्या क्षमतेला आकार कसा द्यायचा, ती क्षमता अधिकाधिक चांगल्या पद्धतीने कशी विकसित करायची हे मात्र त्या स्पर्धा परीक्षेच्या ॲस्पायरंटसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. या क्षमतेचा आणि आपल्याला शाळा कॉलेजमध्ये पडलेले जे मार्क्स आहेत याचा अर्थार्थी असा संबंध नसतो. कारण मार्कांचाच जर विचार करायचा झाला तर ते मार्क पाडत असताना आपण त्या क्षमता कधीच पूर्ण क्षमतेने वापरलेल्या नसतात किंवा त्या तशा विकसित झालेल्या नसतात. त्यामुळे जेव्हा आपण महाविद्यालयीन जीवनानंतर किंवा ग्रॅज्युएशननंतर या स्पर्धा परीक्षांची तयारी करायला जातो त्यावेळेला मात्र आपल्याला आपल्या क्षमतांचा पुरेपूर वापर करायला पाहिजे. दुर्दैवाने काही गोष्टींची आपल्यामध्ये जर कमतरता असेल तर ती कमतरता देखील आपण त्यामध्ये भरून काढण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. हे झालं क्षमतेविषयी. दुसरी कोणती गोष्ट आपल्याला आवश्यक आहे ती म्हणजे आहे कौशल्य. अगदी तुम्ही गेल्या काही वर्षातल्या निकालांमधले जर सर्व विद्यार्थी पाहिले ज्यांचा सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांची निवड झालेली आहे, तर त्यांनी आपल्या क्षमतेचा तर विकास केलेलाच आहे, त्याचबरोबर त्यांनी ही परीक्षा पास करण्यासाठी अत्यंत आवश्यक असणारी जी काही पायाभूत कौशल्य आहेत ती देखील आत्मसात केलेली आहेत आणि त्यांना मिळालेलं यश हे त्यांची क्षमता आणि त्यांच्याकडे असणारी कौशल्य यांच्या सुरेख मिश्रणातून मिळालेलं आहे. मग या कौशल्यांमध्ये काय येतं तर आपल्याला सर्वप्रथम वाचनाचं कौशल्य असायला पाहिजे. अर्थात वाचायला तर सगळ्यांनाच येतं, मात्र थोडंसं चिकित्सक पद्धतीने वाचायला पाहिजे, त्याचा नेमका अर्थ समजून घेतला पाहिजे. हे कौशल्य अत्यंत महत्त्वाचं आणि पायाभूत अशा प्रकारचं कौशल्य आहे. या वाचनाबरोबर आणखी कोणतं कौशल्य आवश्यक आहे तर ते लेखनाचं कौशल्य आहे. प्रत्येक स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या ॲस्पिरंटला चांगल्या प्रकारे लिहिता यायला पाहिजे. अर्थात हे चांगल्या प्रकारचं लेखन काय असतं तर आपल्याला जो विचारलेला प्रश्न आहे त्या प्रश्नाचं योग्य शब्दांमध्ये आणि दिलेल्या वेळेमध्ये उत्तर लिहिणं हेच खरं तर त्या लेखन कौशल्यामध्ये येतं. वाचनाचं कौशल्य असायला पाहिजे, लेखनाचं कौशल्य असायला पाहिजे. आता बोलण्याचं कौशल्य असायला पाहिजे का? तर कुठल्याही स्पर्धा परीक्षेमधला जो शेवटचा टप्पा असतो, जो मुलाखतीचा असतो, त्यामध्ये आपल्याला स्वतःला त्या मुलाखत पॅनलसमोर प्रेझेंट करायचं आहे आणि अशा वेळेला मात्र तुमच्याकडं बोलण्याचं म्हणजे संभाषणाचं कौशल्य असायला पाहिजे. जर हे तीन कौशल्य तुमच्याकडं असतील तर या कौशल्यांसोबतच त्याला लागणारी इतर जी काही सपोर्टिंग स्किल्स आहेत ते जर तुमच्याकडे असतील तर मला वाटतं की कुठल्याही स्पर्धा परीक्षा करणाऱ्या ॲस्पिरंटला त्याची जी इच्छा आहे ती स्पर्धा परीक्षा पास करण्यामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. त्यामुळे सर्वसाधारणपणे आपल्याला जी अडचण जाणवते, जो मनामध्ये न्यूनगंड असतो की मला शाळा कॉलेजमध्ये पडलेले मार्क्स कमी आहेत, मी खूप ॲव्हरेज स्टुडंट आहे आणि मग ही स्पर्धा परीक्षा मी पास करू शकेन का, जर आपण ही कौशल्य आणि क्षमता याचा पुरेपूर वापर करायचं ठरवलं तर आपल्याला कोणती स्पर्धा परीक्षा पास करणं हे अवघड जाणार नाही. आता स्पर्धा परीक्षेची तयारी करताना विशेषतः जर तुम्ही यू पी एस सीची तयारी करत असाल तर अजून एक प्रश्न आवर्जून विचारला जातो किंवा तो प्रत्येकाच्या मनामध्ये असतोच की मी नेमकी परीक्षा कोणत्या माध्यमातून द्यायला पाहिजे. गेल्या अनेक वर्षांमध्ये असे निकाल पाहता विशेषतः मराठी माध्यमांमधून जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्या मनामध्ये हा न्यूनगंड तयार झालेला आहे की मी जर मराठीमध्ये परीक्षा दिली तर मी परीक्षा पास होईन का. तर या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगेन की एक काळ असा होता की अगदी गेल्या आठ दहा वर्षाच्या पूर्वी मराठी माध्यमातून देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पण खूप जास्त होती आणि यशस्वी उमेदवारांची संख्या पण तितकीच जास्त होती. पण गेल्या अलीकडच्या काळामध्ये मराठी माध्यमातून देणारे विद्यार्थी जे आहेत त्यांची संख्या कमी झालेली आहे आणि परिणामी त्यांचा आपल्याला सिलेक्शनचा नंबर हा कमी झालेला दिसतो. मात्र त्याचा सरसकट अर्थ असा काढणं अजिबात चुकीचं आहे की जर मी मराठी माध्यमातून परीक्षा देत असेल तर मी ही परीक्षा पास होणार नाही. आणि जर मराठीला पर्याय जर कोणती माध्यम असेल तर अर्थात इंग्रजीचं आहे. माझं मराठी चांगलं नाही याचा अर्थ माझं इंग्रजी चांगलं आहे का? आपलं मराठी चांगलं नसेल आणि इंग्रजी चांगलं नसेल तर आपण कोणती स्पर्धा परीक्षा पास होणार नाही. त्यामुळे आपल्याकडे एक भाषेचं किमान कौशल्य असणं आवश्यक आहे. मग ते इंग्रजीचं तर असायला पाहिजे किंवा मराठीचं तर असायला पाहिजे. या निमित्ताने मी मराठी माध्यमातून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आवर्जून सांगेन की मराठीचं कौशल्य देखील आपण आत्मसात करायला पाहिजे. ते अर्थात वाचनाचं पाहिजे, ते लेखनाचं पाहिजे आणि ते बोलण्याचं देखील असायला पाहिजे. मग वाचन लेखन कौशल्य कसं विकसित केलं जाऊ शकतं तर त्यासाठी आपण चांगली चांगली पुस्तकं वाचायला पाहिजेत, ती नियमितपणे वाचायला पाहिजे. तसंच आपण लेखनाचा सराव देखील करायला पाहिजे. आपल्या मनामध्ये विच उमटणारे जे विचार आहेत त्या विचारांचा प्रतिबिंब आपण त्या कागदावरती उतरवलं पाहिजे. त्या निमित्तानेच का होईना आपल्यामध्ये असणारं लेखन कौशल्य आपल्याला आत्मसात करता येतं. तुम्ही जे वाचत आहात, तुम्ही जे लिहित आहात ते तुमच्या शिक्षकाकडून तुम्ही तपासून घेतलं पाहिजे. त्यामुळे काय होणार आहे की तुम्ही योग्य पद्धतीने लिहित आहात का, त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी कोणती सुधारणा करायला पाहिजे, या गोष्टींची तुम्हाला त्या निमित्ताने कल्पना येणार आणि त्याचा तुमच्या यशाला हातभारच लागणार. त्यामुळे क्षमता आणि कौशल्य, त्याचबरोबर भाषेचं असणारं किमान कौशल्य हे जर आपण आत्मसात केलं तर आपल्याला ह्या स्पर्धा परीक्षांमधल्या सर्व प्रकारच्या परीक्षा, अर्थातच ज्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे, ज्यामध्ये आपल्याला आपलं करिअर करायचं आहे, ती परीक्षा पास व्हायला कोणतीही अडचण येणार नाही.